नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कशा आहात? बरे आहेत ना? मजेतच राहा. आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे आपलं, कारण की मी आता नवीन व्हिडिओ बनवतो आहे. तर व्हिडिओ असा आहे, आज आहे आमच्याकडे गावात चहा पाणी. दाखवतो आमच्या गावात चहा पाणी कसे करतात. <clears throat> चहा पाणी कसे करतात तुम्ही बघा. आता वाजले 11, अजून कोण मंडळी आलेत नाही. मी जाऊन तिकडे आलो तर त्या साईडला मंडळी कोण अजून लास्टपर्यंत व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओ कशी वाटते तुम्ही आवडून सांगा मला. चला तर भेटू आपण चहा पाणीला. मंडळीत आपण तिकडे चाललो आहे चहा पाणीच्या त्या साईडला आणि पाऊस पण आहे रिमझिम, तर एवढा काय प्रॉब्लेम आहे पण बऱ्यापैकी आहे. आमचा देव हा मंदिर आहे आणि हा मंदिर समोरचा परिसर आहे बघा इकडून. हा इकडे या साईडला आपल्याला जायचं आहे. हा इकडचा आपला मंदिरच्या जवळचा परिसर सर्व आहे. इकडे ही आमची मराठी शाळा आहे, मराठी प्राथमिक शाळा आमची आहे. आणि तिकडून जो रस्ता आहे तो रोड येतो ना, तो आहे केळशीतून येणारा रोड आहे, तिकडे जायचं आहे. मंडळी बघा, आपली चहा पाण्याला मंडळी आले सर्व आणि इकडे सर्व बसले बघा. या साईडला मंडळी बसले. आता पोरीला बोलवलं आहे बाहेर. हा इकडे नवरा मुलगा बसलेला आहे आणि इकडं सर्व मंडळी बसले या साईडला. हा इकडे सर्व मंडळी. आता पोरगी मुलगी आलेली आहे, तिला बोलवले बाहेर. तर काय चर्चा म्हणजे विचारपूस करून घेत आहेत की तुमचं काय प्रेम होतं आहे, कसं काय, ते सगळं विचारतो. आणि
कारण की आता आपण पंचासमोर बोलतोय आणि त्यामध्ये काय परत चहा पाणी घेऊन झाल्यानंतर परत पुढे काय भांडण व्हायला नको. त्या कारणास्तव आता आपण इथे विचारतो कशासाठी की दोघांची सहमती असेल तरच, नाही तर परत तुमच्या मनात असेल, तिच्या मनात नसेल, ह्या गोष्टी आपण त्या परत वाढत जातात. त्यासाठी आता आपण चौकशी ह्यासाठी करतोय की इथून पुढे काय कोणाचं नाही ना त्यासाठी तुम्हाला विचारतो. नाही विचार ना आपण. मेघा, तुझं तुमचा हा काय जमलंय ते पसंत आहे का तुम्हाला? तुझं प्रेम प्रकरण दुसरं कुठं नाही ना? कारण पंचायत समोर काय असेल ते, नाही तर परत व्हायला नको की बाबा माझं ह्याच्यावर प्रेम होतं आणि मला तुम्ही खर्च करून उभी केली, हे नको व्हायला.
नवरी मुलगीला पोरगी आलेली आहे चहा पाणी द्यायला.
ए, त्या फोटो काढता येत नाही, बघता येत नाही तिकडे.
व्हिडिओ बनताय, व्हिडिओ बनताय.
जायचं.
पुढच्या यांचा नंबर आहे.
ए बट्टावले सावकाश.
तयार आहे पटापट.
टाइम नाही लागला.
रोम्या काढ चल. मोबाईल तर आम्हाला फोटो काढ. हिरवण्यात लग्न.